मंजूर कोण करणार आहे मला सांगा बरं.
मंजूर कलेक्टर ऑफिस करणार आहे.
मग कलेक्टर ऑफिस ना, मग त्या तो जे जे मंजूर करणार आहेत ना त्यांना इथे कधी घेऊन याल तुम्ही सांगा. याचा निकाल लावायचा आहे आज, लक्षात ठेवा. याचा निकाल लावायचा म्हणजे लावायचा आहे. हा, ते तुम्ही तिथं बसून चालणार नाही, तिथून उठा, आता बाहेर निघा. नाही तर गडावरचा दोर कापला ना तर मी तिकडे सगळे माझे सैनिक पाठवून देईन तिकडनं.
नाही नाही साहेब, आपण त्यांच्या मंजुरी घेतोय तिकडून.
मंजुरी घेतोय नाही. जे बघा साहेब, तुम्हाला वाटत असेल ना की ह्या गोष्टी तुम्हाला जर करायच्या असेल तर सर्वजण तुम्ही जर एक ठिकाणी आले तर एक ठिकाणी मंजुरी एक दिवसामध्ये होईल, परंतु तुम्ही जर एक ठिकाणी सर्वजण आले नाही तर ही मंजुरी होणार नाही. तुम्ही किती वेळात याल इकडे?
मीटिंग बाजूला ठेवा.
त्या मीटिंग म्हणजे ऐका ना, मीटिंग ती बाजूला ठेवा. इथे सगळ्यात मोठा फार गहन प्रश्न आहे, त्यामुळे ती मीटिंग सोडून तुम्ही तिथे कोणाला तरी एक अपॉइंटमेंट करा आणि तुम्ही या, नाहीतर ती मीटिंग पुढे ढकला, उद्या सकाळी बोलवा नाहीतर संध्याकाळी बोलवा. तर तुम्ही किती वेळात याल
बोलतो मी आपल्याशी.
साहेब? 5 मिनिटात बोला, हा, मग माझ्याकडे वेळ नाही जास्त. हा.